हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रयोगमध्ये जात असतात आणि या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या येते ती म्हणजे आषाढी अमावस्या. तर या आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तर यंदा दीप अमावस्या ही 4 ऑगस्टला म्हणजे उद्या रविवारी साजरी केली जाणार आहे. श्रावण महिना हा 5 ऑगस्टला सुरू होणार आहे आणि त्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे 4 ऑगस्टला ही अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी याला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. आषाढी अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि या दिवशी घरातील दिव्यांना दूध आणि पाण्याने स्वच्छ करून पाटावरती नवीन वस्त्र घालून त्यावरती दिवे जे आहेत तर ते ठेवले जातात आणि या दिव्यांची पूजाही केली जाते. या दिव्यांना पिवळी फुलं, त्याचप्रमाणे आघाडा जो आहे तर तो अर्पण केला जातो आणि गोड नैवेद्य सुद्धा अर्पण केला जातो. त्यानंतर दिव्याला प्रार्थना केली जाते की हे दीपा, तू सर्व रूप अग्निरूप आहे आणि तुझ्यामध्ये जे काही उत्तम तेज आहे माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना या दिवशी दिव्यांना केली जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आपल्या आयुष्यात सर्व दुःख, संकट, अडचणी यांचं निवारण होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी जे काही उपाय आहेत तर ते केले जातात आणि ते उपाय केल्यामुळे त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या आषाढी अमावस्याच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, कष्ट, संकट, अडचणी, पितृदोष, सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्याच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची सुद्धा आपण सेवा जी आहे तर ती करायची असते.
अमावस्येच्या दिवशी आपण पितृ हे कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येत असतात आणि ते अशा वेळी आपण जर काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा देत असतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं, जसं की घरामध्ये कष्टाचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं असतं. घरामध्ये फक्त कष्ट आणि कष्टच केले जातात, पण त्या कष्टातून आपल्याला कोणत्याही प्रकारचा मोबदला जो आहे तर तो मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती वाढत जाते. त्याचप्रमाणे पितृदोष आपल्या घराला लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही. पितृदोषाच्या प्रभावामुळे घरामध्ये शुभ कार्य जे आहे तर ते सुद्धा घडत नाही. कधी कधी आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाच्या मुलं मुली असतात आणि भरपूर प्रयत्न करून सुद्धा मुलांचे विवाह योग हे जुळून येत नाहीत. अनेक अडचणी आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जसं की आपले पितृ आपल्यावरती जर नाराज असतील, पितृ आपल्यावरती प्रसन्न नसतील, अशा वेळेला आपण कितीही देवांची पूजा केली तरी सुद्धा आपल्यावरती देव सुद्धा प्रसन्न होत नाहीत. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा ह्या गोष्टी सांगितल्या जातात. तुम्ही देवांच्या आधी तुमच्या पितरांची सेवा करा. जर तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुमचे देव सुद्धा आपोआपच तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि म्हणूनच आपल्याला पितृदोषाचा हा प्रभाव कमी करण्यासाठी, पितृदोष हा नष्ट करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात काही प्राण्यांचा धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा सुद्धा त्यापैकी एक प्राणी आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर आपल्याला पितृशांतीसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो घरातल्या कर्त्या पुरुषानेच करायचा आहे. घरातला जो वडीलधारी व्यक्ती असतो तर त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे आणि या चपातीमध्ये तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो सुद्धा घालायचा आहे. त्यानंतर ही चपाती तुम्हाला थोडासा भंडारा म्हणजे ज्याला आपण हळद म्हणतो तर ती हळद तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरात जर काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हळदीचा एक तिलक या कुत्र्याच्या मस्तकावरती म्हणजे कपाळावरती लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही चपाती आणि जे गूळ आहे तर ते कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला चपाती आणि गूळ खाऊ घातला तर तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. पितृ सुखी संसाराचा आशीर्वाद आपल्याला देत असतात आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये अशा अनेक अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करू शकता. जर तुमच्या घरी काळा कुत्रा नसेल, तुमच्या आजूबाजूला कुठेही काळा कुत्रा नसेल किंवा तुम्हाला मिळाला नाही तर अशा वेळेला तुम्ही हा काळा कुत्रा सोडून इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता.
त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक शत्रू वाढलेले असतील आणि या शत्रूंचा तुम्हाला भीती वाटत असेल, शत्रूंमुळे तुमचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल, शत्रू तुमचे गुपित असतील किंवा शत्रू तुमचे हितशत्रू असतील ज्यांचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये सदस्य जे आहेत तर तेच एकमेकांचे शत्रू बनलेले असतील, तर अशा या शत्रूंचा नाश करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तर पहा, योगायोगाने उद्या अमावस्या ही रविवारी आलेली आहे आणि हा उपाय सुद्धा आपण रविवारीच करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, ती भिजवायची आहे, त्यावरती थोडासा गूळ टाकायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. किंवा तुम्ही जी डाळ भिजवता तर ती फक्त चण्याची डाळ सुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल. तर असं केल्यामुळे कोणताही तुमचा शत्रूचा त्रास असेल तर तो फक्त 2 दिवसामध्ये नष्ट होतो. शत्रू स्वतःहून तुमचे येऊन माफी मागतील, इतका हा प्रभावी असा उपाय मानला जातो. आणि म्हणूनच तुमच्याही आयुष्यामध्ये शत्रू असतील आणि शत्रूंची तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही हा उपाय उद्या दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजे आषाढी अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल आणि तुम्ही फक्त कष्ट मेहनत करत असाल आणि त्या कष्टातनं मेहनतीमधून तुम्हाला जर योग्य तो मोबदला मिळत नसेल, आलेला पैसा तुमच्या घरात किंवा तुमच्या हातातनं कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल तर उद्या दीप अमावस्याच्या दिवशी म्हणजे आषाढी अमावस्याच्या दिवशी दही भात जो आहे तर तो कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तुमची जी काही आर्थिक समस्या आहे तर ती दूर होते, तुमच्या सर्व पैशाचे मार्ग हे मोकळे होतात आणि चोहोबाजूनी पैसा हा घरात येऊ लागतो. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या आर्थिक समस्ये जर तुम्ही फेस करत असाल, सामोरे जात असाल तर हा एक उपाय उद्या दीप अमावस्येला नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.